कराडजवळ नाशिकमधील कॉलेजच्या मुलांच्या बसचा अपघात. सहलीची बस 20 फूट खोल खड्ड्यात खाली कोसळली. बसमध्ये 45 ते 50 विद्यार्थी आणि शिक्षक. पुणे बेंगलोर महामार्गावर साताऱ्यातील कराडजवळ वाठार गावच्या हद्दीत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथील Late BP Junior College of Science, Pimpalgaon Baswant येथील विद्यार्थ्यांच्या सहलीचा बसचा मोठा अपघात झाला आहे. या अपघातात बस तब्बल 20 फूट खाली कोसळली असून बसमध्ये 45 ते 50 विद्यार्थी आणि शिक्षक यांचा समावेश आहे. आज 2 डिसेंबर रोजी सकाळी 6:45 वाजता कराड तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वाठार तालुका कराड ब्रिजवरून पुलाचे काम चालू आहे. या ठिकाणी बस तब्बल 20 फूट खाली खड्ड्यात कोसळली. परिसरातील नागरिकांनी जखमींना तत्काळ कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. तहसीलदार कराड यांनी दिलेल्या माहितीवरून या अपघातामधील ऋषिकेश पाचोरकर, प्रज्वल माहेर, सार्थक चव्हाण, पियुष काळे यांच्यासह काही विद्यार्थ्यांची स्थिती गंभीर आहे. तर जखमींना कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.